हॅलो मित्रांनो, CS success मंत्रा चॅनलमध्ये मी पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. मित्र हो, यश कसं प्राप्त करून घ्यायचं, यश कसं मिळवायचं, त्याचे जे नैसर्गिक नियम आहेत त्याबद्दल आपण चर्चा करत आहोत आणि त्याचे 3 व्हिडिओज मी ऑलरेडी माझ्या CS success मंत्रा चॅनलवर पोस्ट केलेले आहेत. सर्वांनी व्हिडिओ पहा, शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. मित्र हो, यशस्वी होण्याचे नैसर्गिक नियमातला चौथा नियम मी आज तुम्हाला सांगणार आहे आणि तो चौथा नियम आहे दृष्टिकोन. तर दृष्टिकोन म्हणजे नक्की काय हे समजून घेण्यासाठी आज मी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगणार आहे. एका जत्रेमध्ये एक फुगेवाला फुगे विकून आपला दैनंदिन उदरनिर्वाह भागवायचा. तो लाल, पिवळी, निळी, हिरवी असे वेगवेगळ्या रंगाची फुगे जत्रेमध्ये विकायचा. जेव्हा त्याचा धंदा कमी व्हायला लागला की तो काय करायचा, त्याच्याकडे असलेलं जे हेलियमचं सिलेंडर होतं त्या हेलियमच्या सिलेंडरमधला गॅस भरून तो एक फुगा आकाशामध्ये उंच उंच सोडून द्यायचा आणि तो उडालेला फुगा पाहून सगळेजण त्याच्याकडे आकर्षित व्हायचे आणि मुलांची अक्षरशः झुंबड त्या ठिकाणी उडायची ते फुगे घेण्यासाठी. मग हे सगळं एक छोटा मुलगा कुतूहलाने त्या ठिकाणी सगळं पाहत होता. एके दिवशी काय झालं, तो मुलगा त्याच्या जवळ आला आणि त्याचं जॅकेट ओढू लागला. त्या फुगेवाल्याने थोडंसं मागे फिरून पाहिलं तर एक मुलगा त्याला जॅकेट ओढताना दिसला आणि त्याने कुतूहलाने त्या मुलाने त्या फुगेवाल्याला विचारलं की काका, काळ्या रंगाचा जर मी फुगा घेतला तर तो सुद्धा आकाशामध्ये उंच उडेल का? या विचारलेल्या प्रश्नाचं अतिशय कौतुक आणि जिज्ञासापूर्ण त्याने विचारलेला हा प्रश्न त्या फुगेवाल्याच्या मनाला स्पर्श करून गेला आणि त्याने अतिशय सुंदर उत्तर त्या लहानशा मुलाला दिलं. त्याने सांगितलं की बाळा, फुगा रंगाचा कोणता आहे यावरून तो आकाशामध्ये उंच उडत नाही, तर त्या फुग्यामध्ये आतमध्ये काय आहे त्यावरून तो फुगा आकाशात उंच उडतो. म्हणजे बघा, हाच नियम आपल्यासुद्धा जीवनामध्ये आपल्याला लागू होतो की आपल्या अंतरंगामध्ये काय आहे, आपल्या मनामध्ये काय आहे, यावर आधारित आपण आपल्या जीवनाची उंची आपण गाठू शकतो. आपल्या अंतरंगात जे असतं त्यालाच आपण दृष्टिकोन असं म्हणतो की ज्याद्वारे आपण आपलं जीवन निश्चितच बदलू शकतो. आपण आपल्या दृष्टिकोनामध्ये बदल करून निश्चितच आपलं जीवन एका विशिष्ट उंचीवरती नेऊन ठेवू शकतो. म्हणून मित्र हो, दृष्टिकोन बदला, तुमचं जग नक्कीच बदलेल आणि दृष्टिकोन बदलला तर आपल्याला नवनवीन संधी प्राप्त होतात आणि आपण त्यामध्ये निश्चितच यश प्राप्त करून घेऊ शकतो. त्याप्रमाणे एखादी इमारत बांधण्यासाठी तिचा पाया मजबूत असणं आवश्यक असतं, त्याचप्रमाणे तुमचा दृष्टिकोन पक्का असणं गरजेचं असतं. तुमच्या यशाला तुमचा दृष्टिकोन कारणीभूत ठरतो. तुम्ही कोणत्याही क्षेत्रामध्ये काम करत असा तर तुमचं यश जे असतं ते तुमच्या दृष्टिकोनावर अवलंबून असतं. आपल्याला एकदा आलेली संधी ही पुन्हा दुसऱ्यांदा दार ठोठावत नसते. तर येणारी दुसरी संधी ही चांगली किंवा वाईट असू शकते, पण ती पूर्वीसारखी कधीच नसते. म्हणून योग्य वेळी योग्य निर्णय घेणं या गोष्टीला महत्त्व आहे आणि ते महत्त्व तुमच्या दृष्टिकोनामुळे तुम्हाला प्राप्त होतं. तुमचा जर दृष्टिकोन सकारात्मक असेल तर आलेल्या संधीकडे तुम्ही योग्य रीतीने पाहाल, अन्यथा ती संधी तुम्ही गमावून बसाल. आणि त्यामुळेच प्रत्येक व्यक्तीने सकारात्मक दृष्टिकोन ठेवणं आवश्यक आहे. सकारात्मक दृष्टिकोन असणाऱ्या ज्या व्यक्ती असतात त्यांच्यामध्ये आस्था असते, आत्मविश्वास असतो, चिकाटी असते, नम्रता असते आणि यापेक्षा सुद्धा आणखी काही वेगळे गुण त्या व्यक्तीमध्ये आपल्याला दिसून येतात. आपण यशस्वी होणारच या सकारात्मक दृष्टिकोनातून ते प्रत्येक काम करत असतात. आणि म्हणूनच जीवनातील ज्या सकारात्मक गोष्टींचा शोध जो आहे तो आपण डोळसपणे घेतला पाहिजे. एखादी व्यक्ती किंवा घटना ज्यावेळी घडत असते त्यातील दोष, वैगुण्य किंवा वाईट गोष्टी म्हणूया आपण त्यांना, ते पाहण्यापेक्षा त्यातील सकारात्मक गुणांचा शोध आपण घ्यायला हवा. पण सकारात्मकतेचा शोध म्हणजे दोषांकडे दुर्लक्ष करणं असा त्याचा अर्थ होत नाही. मग आता सकारात्मक दृष्टिकोन म्हणजे नक्की काय? तर अगदी बंद पडलेल्या घड्याळाकडे जर आपण बघितलं तर बंद पडलेलं घड्याळसुद्धा दिवसातून 2 वेळा आपल्याला करेक्ट म्हणजे बरोबर टायमिंग दाखवत असतं. आणि म्हणूनच स्वयंसुधारणेसाठी आपण इतका वेळ द्यायचा की इतरांवर टीका करायला आपल्याला वेळच पुरायला नको किंवा इतरांनी केलेल्या टीका आपल्याला मनाला लावून घ्यायला आपण धजावलो नाही पाहिजे. अशा पद्धतीने आपण आपल्या दृष्टिकोनाला आपण सकारात्मक रीतीने त्याला आपण पुढं नेला पाहिजे. आणि म्हणूनच प्रत्येक काम अगदी योग्य वेळेमध्ये करण्याची सवय आपण स्वतःला लावून घेतली पाहिजे. म्हणजे आपला दृष्टिकोन त्या गोष्टीकडे किंवा त्या कामाकडे बघण्याचा सकारात्मक होत जातो. आणि ही सकारात्मकता निर्माण करण्यासाठी किंवा ही सकारात्मकता तुम्हाला वाढवायची असेल तर तुम्ही वर्तमानामध्ये जगण्याची आणि प्रत्येक गोष्ट आज नव्हे तर आत्ताच करण्याची सवय आपण लावून घेतली पाहिजे. पहा, प्रत्येक व्यक्तीचा एक स्वभाव आहे की जी गोष्ट आपल्याकडे नाही ना त्या गोष्टीबद्दल आपण सतत तक्रार करत राहतो. म्हणजे आपल्याकडे नाही त्याबद्दल तक्रार करण्याच्या नादामध्ये जे आपल्याजवळ आहे त्याकडे सुद्धा आपण पूर्णपणे दुर्लक्ष करत असतो. आणि हे सगळं करण्यासाठी आपल्याकडे व्यवहार ज्ञान असायला पाहिजे. व्यवहार ज्ञानाशिवाय शिक्षण आणि ज्ञान हे आपले केवळ व्यर्थ ठरत असते. आणि या व्यवहार ज्ञानाची असणारी विपुलता म्हणजेच त्याला आपण शहाणपण म्हणूया.
आणि म्हणूनच स्वतःतील जे गुण आहेत ते ओळखण्याचा प्रयत्न करा. स्वतःतील सुप्त शक्तींचा साक्षात्कार न होताच बहुतेक लोक या जगाचा निरोप घेत असतात, हे त्यांचं दुर्दैव म्हणायचं. आणि आपल्यातील दूरदृष्टीचा जो अभाव आहे त्या दूरदृष्टीचा अभाव आपला सकारात्मक दृष्टिकोन आपण उत्तम यशापर्यंत घेऊन जाण्यास आपल्याला निश्चितच मदत करतो. म्हणून मित्रांनो, दृष्टिकोन सकारात्मक ठेवा, यश तुमच्याजवळ येईल आणि तुम्ही जे काम हाती घ्याल ते निश्चितच 100% तुम्ही त्यामध्ये यशस्वी व्हाल. आणि हे सगळं करत असताना आपण जे काम हाती घेतलेलं आहे त्या कामांची एक यादी आपण तयार करायला पाहिजे आणि आवश्यक गोष्टींपासून आपण सुरुवात करायला पाहिजे. नंतर आपल्या आटोक्यात येतील अशा गोष्टी आपण करायला सुरुवात करा. शेवटी तुमच्या असं लक्षात येईल की आपण ज्या अशक्य वाटणाऱ्या गोष्टी होत्या त्यासुद्धा आपण करू लागलेलो आहोत. जीवनामध्ये परिवर्तन घडवायचं असेल तर लगेच सुरुवात करा आणि प्रत्येक काम हे अत्यंत धडाडीने करा. मित्रहो, कुठल्याही गोष्टीला किंवा घटनेला महत्त्व किंवा किंमत तेवढीच प्राप्त होते जेवढी तुम्ही तिला देत असता. म्हणजे एखाद्या घटनेचा तुम्ही कसा अर्थ लावता त्यावरून तुमची प्रतिक्रिया ठरते आणि त्यावरून तुमचं यश ठरत असतं. एक गोष्ट इथं लक्षात ठेवा की स्वतःला शक्तीसुद्धा आपणच देतो आणि स्वतःची शक्ती आपणच काढून घेतो. परिस्थिती समोर आलेली कशी का असेना, तिला कसं स्वरूप द्यायचं हे मात्र 100% आपल्या हातात असतं. म्हणून तुम्हाला आत जाता जाता इतकंच सांगतो की दृष्टिकोन तुम्ही बदला, दृश्य बदलेल, दृष्टिकोन बदला, तुमचं जीवन निश्चितच बदलेल आणि यश तुमच्याकडे चालत येईल. धन्यवाद.